सभा साप्ताहिक समालोचन आपण ऐकणार आहोत आणि त्यानंतर विधान परिषद साप्ताहिक समालोचन ऐकणार आहोत. सुरुवातीला विधानसभा साप्ताहिक समालोचन.
राज्यपालांच्या अभिभाषणानं अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात. सहा हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या मंजूर. समाजवादी पक्षाचे सदस्य अबू आझमी यांचं निलंबन आणि राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल विधिमंडळात सादर. या होत्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अभिभाषणानं विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात सोमवारी झाली. त्यानंतर दिवंगत प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासह दिवंगत सदस्य हेमसिंग जाधव नाईक, मुकुंदराव मानकर, उपेंद्र शेंडे आणि तुकाराम बिरकड या सदस्यांच्या शोकप्रस्तावाद्वारे आदरांजली देण्यात आली. याशिवाय पहिल्या आठवड्यात सहा हजार कोटीपेक्षा जास्त रकमेच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल सादर झाला. धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा, समाजवादी पक्षाचे सदस्य अबू आझमी यांचं निलंबन, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मांडलेली हक्कभंगाची सूचना, महिला दिनानिमित्त सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी सभागृहात अध्यक्षांचा विशेष प्रस्ताव आणि त्यावरील चर्चेला महिला आणि बालविकास मंत्री यांचं उत्तर, राज्यपालांच्या अभिभाषणाला विधानसभेत मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेलं उत्तर असे भरगच्च कामकाजानं अधिवेशनानं पहिला सप्ताह गाजला असं म्हणावं लागेल. सुमारे चाळीस मिनिटांच्या अभिभाषणात राज्यपालांनी राज्य सरकारच्या विविध कामांचा आढावा घेतला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुमारे साडेसहा हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या पहिल्याच दिवशी सादर केल्या. योगेश सागर, बबनराव लोणीकर, संजय केळकर, रमेश बोरनारे, दिलीप बनकर, अमित झनक, सुनील राऊत आणि बापू पठारे यांची विधानसभा तालिका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. समाजवादी पक्षाचे सदस्य अबू आझमी यांनी सोमवारी विधिमंडळ परिसरात माध्यमांसमोर बोलताना केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून दुसऱ्या दिवशी सदस्यांनी सभागृहात घोषणाबाजी केली. त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. तिसऱ्या दिवशी प्रश्नोत्तरे, लक्षवेधी या नेहमीच्या महत्त्वाच्या कामकाजासोबतच राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेचा शेवटचा दिवस असल्यानं महत्त्वाची चर्चा पूर्ण झाली. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अबू आझमी यांना अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सत्र संपण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत निलंबित करण्याबाबत प्रस्ताव मांडला. या प्रस्तावाच्या वेळी विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजे यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या इतरांवरही कारवाईची मागणी केली. यामुळे झालेल्या गदारोळातच निलंबनाबाबतचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. चौथ्या दिवशी विधानसभेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी एक यूट्यूब वाहिनी तसंच खासदार संजय राऊत आणि आमदार रोहित पवार यांच्या विरोधात हक्कभंगाची सूचना मांडली. सुधीर मुनगंटीवार यांनी तातडीनं हक्कभंग दाखल करून घेण्यात यावा अशी सूचना केली. त्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही हक्कभंग सूचना स्वीकारण्यात आली असल्याचं सांगत प्रकरण समितीकडे चौकशी आणि कार्यवाहीसाठी पाठवण्याची घोषणा केली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यावर आक्षेप घेतला आणि सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भैयाजी जोशी यांनी नेमकं काय वक्तव्य केलं त्याबद्दल आपण माहिती घेऊ, मात्र राज्य सरकारची महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी भाषा अनिवार्य असल्याची पूर्वीपासून भूमिका आहे आणि तीच कायम राहणार असल्याचा निर्वाळा दिला. लक्षवेधीनंतर राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील बारा शिवकालीन किल्ले जागतिक वारसा केंद्र करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. ते म्हणाले की शंभर दिवसांचा कार्यक्रम सध्या सुरू असून त्यात पंधरा एप्रिल नंतर मूल्यांकन केलं जाणार असून चांगली कामगिरी करणाऱ्या विभागांना एक मे रोजी गौरवण्यात येणार आहे. सरकारमधल्या विसंवादाच्या बातम्या चुकीच्या असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांच्या अभिभाषणावरील उत्तरानंतर पुरवणी मागण्या मंजूर झाल्या. त्यानंतर महिला दिनानिमित्त अध्यक्षांचा विशेष प्रस्ताव चर्चेला पुकारण्यात आला. यावेळी महिलांच्या विकासाबाबत मनीषा चौधरी, लता सोनवणे, श्वेता महाले, सरोज अहिरे, सुलभा खोडके इत्यादी महिला सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. जागतिक महिला दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष प्रस्तावावर बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचा पुनरुच्चार केला.
विधान परिषद साप्ताहिक समालोचन आता आपण ऐकूया.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, अबू आझमी, अभिनेते राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीनं विधान परिषदेत गदारोळ. छत्रपती संभाजी महाराज यांना कैद केलेल्या सरदेसाई वाड्यात स्मारक उभारण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राज्यात आर्थिक गुन्ह्यांचं वाढतं प्रमाण कमी करण्यासाठी आर्थिक गुप्तवार्ता शाखा स्थापन करण्याची गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची घोषणा. आणि जागतिक महिला दिन तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दी वर्षानिमित्त महिलांच्या शाश्वत विकासाचे उद्दिष्ट आणि महिला सक्षमीकरण या विषयावर विशेष चर्चा. ही होती विधान परिषदेच्या पहिल्या आठवड्याच्या कामकाजाची काही वैशिष्ट्य. राज्यपालांच्या अभिभाषणानंतर विधान परिषदेच्या कामकाजाला सुरुवात झाली. अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी पुरवणी मागण्या सादर केल्या. त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा गुन्हा सिद्ध झाला असून यावरची सरकारची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. त्यावर अन्य आयुधांचा वापर करून इतर दिवशी हा विषय मांडावा अशी विनंती सभापती राम शिंदे यांनी त्यांना केली. कोकाटे यांच्या प्रकरणी न्यायालयाची सुनावणी पूर्ण झाली असून त्याचा निकाल लवकरच देण्यात येईल असं कोर्टानं स्पष्ट केलं आहे. हा निकाल आल्यानंतर सभागृह अथवा राज्यपाल निर्णय घेतील असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. त्यानंतर सभागृहात माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासह माजी विधान परिषद सदस्य घनश्याम राजनारायण दुबे, नारायण श्रीपाद वैद्य आणि सुभाष रामचंद्र चव्हाण यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव मांडून श्रद्धांजली वाहण्यात आली.
अबू आझमी यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाईची मागणी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी सरकारकडे केली. अबू आझमी यांच्यासह प्रशांत कोरटकर आणि अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यावरही सरकारनं कारवाई करावी अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांकडून घोषणाबाजी न थांबल्यानं सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीची गय केली जाणार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर विरोधकांच्या गदारोळातच प्रश्नोत्तराचा तास झाला. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी विशेष चर्चा करण्याची विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली चर्चा करण्याची मागणी सभापती राम शिंदे यांनी मान्य केली. विधान परिषदेत गुरुवारी विशेष बैठकीत राज्यपालांच्या अभिभाषणावरील अभिनंदन प्रस्तावावर चर्चा झाली. चर्चेला सुरुवात करताना प्रवीण दरेकर यांनी जनतेच्या विश्वासाला महायुती सरकार तडा जाऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अभिभाषणातल्या मुद्द्यांवरून सरकारवर टीका केली. निधीची कमतरता, पालघरमधले माता मृत्यू, पीक विमा, महिलांवरील अत्याचार यासारख्या विषयांवरून त्यांनी सरकारला लक्ष्य केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेविषयी केलेल्या वक्तव्याचे पडसाद परिषदेच्या सभागृहात पडले. घर खरेदी करणाऱ्या नागरिकांची विकसकाकडून फसवणूक होऊ नये यासाठी महारेरा स्थापन करण्यात आला असून सद्यस्थितीत राज्यात एक हजार एकशे चोवीस प्रकरणं दाखल आहेत. त्यात सहाशे बहात्तर कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. यातील एकशे ब्याऐंशी प्रकरणं निकालात निघाली असून त्यातील एकशे सदतीस कोटी रुपये वसूल करण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. सदस्य निरंजन डावखरे यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. प्रलंबित रकमेची वसुली पुढील तीन महिन्यात करण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. राज्यात आर्थिक गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असून त्यांच्या तपासाबरोबरच आता त्याची माहिती घेऊन त्यावर तातडीनं कारवाई व्हावी यासाठी आर्थिक गुप्तवार्ता शाखा स्थापन करण्याची घोषणा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केली. सदस्य विक्रम काळे यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना त्यांनी ही घोषणा केली. मुंबई आणि परिसरात टोरेस या विदेशी कंपनीकडून तब्बल सोळा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी गुंतवणूकदारांची एकूण एकशे चाळीस कोटी रुपयांची फसवणूक झाली असून त्यापैकी केवळ पस्तीस कोटी रुपयांची वसुली झाल्याची माहिती त्यांनी दिली. पाचव्या दिवशीही विधान परिषदेत विशेष बैठक झाली. पुरवणी मागण्यांवरच्या चर्चेवर बोलताना शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकारकडून केल्या जाणाऱ्या विविध उपाययोजनांची माहिती दरेकर यांनी दिली. राज्यावर हजारो कोटी रुपयांचं कर्ज असताना पुरवणी मागण्यातून सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम सुरू असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. नियमित कामकाजाच्या दरम्यान अनिल परब यांनी गुरुवारी सभागृहात राज्यपालांच्या अभिभाषणादरम्यान स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी केल्याचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केला. तसंच परब यांच्याकडून माफीची मागणी केली. मंत्री शंभूराज देसाई यांनीही त्याला दुजोरा दिला. यावरून सभागृहात गदारोळ झाला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी परब यांच्या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि आक्षेपार्ह विधानं कामकाजातून काढून टाकण्याची विनंती सभापतींना केली.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार योजनेअंतर्गत महिला सबलीकरण, स्त्री शिक्षण, महिलांसाठी सामाजिक परिवर्तनाचे कार्य, स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधात्मक कार्य, वंचित क्षेत्रातील महिलांसाठी कार्य इत्यादी क्षेत्रात निरलसपणे कार्य करणाऱ्या राज्यातील सहा महसूल विभागातील प्रत्येकी एक याप्रमाणे सहा मान्यवर महिलांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करण्यात येतो. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे पुरस्कार प्रदान करण्यासाठी शासन स्तरावरील निवड समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, असं उच्च व तंत्र रिपीट असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषदेत निवेदनाच्या माध्यमातून जाहीर केलं. यात जनाबाई उगले, डॉक्टर प्राजक्ता कुलकर्णी, फुलन शिंदे, मीनाक्षी बिराजदार, वनिता अंभोरे, शालिनी सक्सेना यांना हा पुरस्कार मिळाल्याचं त्यांनी जाहीर केलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं. उद्योग बहिरले पाहिजेत, माझा लाडका शेतकरी, लाडक्या बहिणी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ सुखावले पाहिजेत. सुरक्षित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र हेच आमचं लक्ष असल्याचं ते यावेळी म्हणाले. विकासाचा वेग आणखी वाढणार असून विरोधकांनी जनतेच्या कामांमध्ये राजकारण न आणता विकास यात्रेत सगळ्यांनीच सामील व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी विरोधकांनी सातत्यानं अपप्रचार केला. या योजनेचे कुठलेही निकष बदलण्यात आलेले नाहीत. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधीही अपात्र ठरवलं जाणार नाही. ही योजना बंद होणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्रात गेल्या दहा वर्षातील विक्रमी परकीय गुंतवणूक गेल्या नऊ महिन्यात झाली आहे. केंद्र सरकारच्या डीपीआयटीनं परकीय गुंतवणुकीचा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरचा अहवाल जाहीर केला आहे. त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील पहिल्या नऊ महिन्यात आतापर्यंत एकूण एक लाख एकोणचाळीस हजार चव्वेचाळीस कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. जागतिक महिला दिन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दी वर्षाचं औचित्य साधून महिलांच्या शाश्वत विकासाचे उद्दिष्ट आणि महिला सक्षमीकरण या विषयावर सभागृहात दुपारी विशेष चर्चा आयोजित करण्यात आली. सायंकाळी उशिरापर्यंत या विषयावर सभागृहातील सदस्य आपले विचार व्यक्त करत होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी इथल्या जन्मस्थानाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी प्रयत्न करण्यात येत असून गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी प्रमाणे चौंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्टॅच्यू ऑफ वुमन एम्पॉवरमेंट पुतळा उभारावा, त्यांच्या प्रेरक जीवन कार्याची माहिती येणाऱ्या पिढ्यांना व्हावी या दृष्टीनं संग्रहालय बनवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार असल्याचं विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या प्रत्येक विभागाचे महिलांसाठी विशेष धोरण असलं पाहिजे, जेणेकरून महिलांविषयीच्या कायद्यांची, नियमांची आणि त्यांच्या योजनांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे करता येईल, असं मत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं. महिलांनी.
शालेय जीवनापासूनच नैतिकतेचे आणि स्वरक्षणाचे धडे देण्यावर अधिक भर देण्याची आवश्यकता असल्याचं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. सभागृहात महिलांची संख्या वाढणं गरजेचं असल्याचं मत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केलं. यावेळी नारी शक्तीचा गुणगौरव करताना सदस्यांनी महिला सशक्तीकरणासाठी राज्य सरकारनं उचललेल्या पावलांचं कौतुक केलं, तर विरोधकांनी या क्षेत्रात भरीव कामगिरी करण्यासाठी काय करता येईल यासाठी उपाय सुचवले.
साप्ताहिक विधिमंडळ समालोचन आत्ताच आपण ऐकलं आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवर. आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई.